जिल्हा पोलीस कस्टडी वाढवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली होती परंतु आपली त्या ठिकाणी त्यांना पोलीस कस्टडी एक्सटेंड न झाल्यामुळे एम सी झाला आणि त्यानंतर आपण त्या अनुषंगानं तात्काळ त्यामध्ये रिव्हिजन ऍप्लिकेशन सुद्धा केलेलं आहे पोलीस कस्टडी मिळण्यासाठी या दरम्यान मी म्हणलं तसं सी सी टी व्हीचे सगळे फुटेज जप्त करणं त्याचबरोबर मोबाईल असतील तर त्याचे सी डी मागवणं त्याचबरोबर जे साक्षीदार आय विटनेस आहेत त्यांची स्टेटमेंट रेकॉर्ड करणं त्यांची व्हिडिओग्राफी स्टेटमेंट रेकॉर्ड करणं या व्यतिरिक्त डॉक्युमेंटरी एडन्स प्राप्त करणं हे सगळं केलेलं आहे त्या व्यतिरिक्त भविष्यात जाऊन हे जे साक्षीदार आहे विद्यार्थी आहे पुढे जाऊन ट्रायलच्या दरम्यान त्यांची साक्षी टिकावी आणि म्हणून त्या आपल्या समोर दिलेल्या साक्ष त्या साक्षीसुद्धा कोर्टात नोंदवण्यासाठी सुद्धा आपण पोर्टल सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे जेणेकरून पहिल्या दिवसापासून आणि ही घटना आपल्याला कळल्यापासून लातूर जिल्हा पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे तितकंच सक्षमपणे या गुन्ह्यातले सर्व बारकावे जे आहेत त्या बारकाव्याचा विचार करून या घटनेच सत्य उजळ्यात आणलं आणि त्याचबरोबर जे काही ज्या याच्यामध्ये जे काही दोषी निष्पन्न होत आहेत त्यांच्या विरोधात सबळ पुरावे प्राप्त करणे आणि भविष्यात ही कोर्टात जेव्हा केस आले तर ती केस शंभर टक्के कनेक्शन होण्यासाठी म्हणून जे जे प्रयत्न करणं आवश्यक आहे ते सर्व प्रयत्न लातूर जिल्हा पोलिसांनी पहिल्या दिवसापासून हे केलेले आहे हे करत असतानाच जे मरे मुलीचे जे काही पालक आहेत तिथे पालकांशी पालक सातत्यानं तपासी अधिकारी एस डी पी ओ समीर यांनी स्वतः त्यांच्याशी संपर्क ठेवलेला आहे ते जेव्हा जेव्हा आले त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहेत त्या सगळ्या शंकांचं समाधान करण्याचा परिपूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहेत मला स्वतःला ते पालक जे आहेत ते जवळपास दोन ते तीन वेळा भेटलेले आहेत त्यावेळेस त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केल्या आहेत तपासाच्या अनुषंगाने त्यांनी जे जे करावं अशी अपेक्षा व्यक्ती केलेली त्या सगळ्या बाबींचं त्या ठिकाणी आपण परिपूर्ण त्यांच्या शंकाचं निरासरण करण्याचा आणि त्याप्रमाणे तपास करण्याचा आपण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आता हे करत असतानाच आपल्या सगळ्यांना कल्पना आहे हो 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 की दिनांक सात जानेवारीला प्रचारार्थ माननीय मुख्यमंत्री मोदी लातोड या ठिकाणी आले होते संवेदनशीलता लक्षात घेताना मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्या पालकांना त्या ठिकाणी भेट दिली होती आणि त्या भेटी दरम्यान त्या पालकांनी त्या ठिकाणी मागणी केली होती की सदरची जी घटना आहे ती एका मुलीशी निगडीत आहे लेडीज हॉस्टेलमध्ये ही घटना झालेली आहे आणि त्यामुळे जे साक्षीदार आहेत ते बहुतांश सगळेच महिला आहेत एक तर महिला एम्प्लॉई आहे किंवा मुली आहेत आणि त्यामुळे सगळ्या गुन्ह्याचा जो तपास आहे मार्फत व्हावा किंवा मग ऍटलिस्ट टी स्थापन होऊन त्याच्यामध्ये महिला अधिकारी त्याच्या टीचे प्रमुख असावेत अशी मागणी त्या ठिकाणी केली होती आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अट्रोसिटी ॲक्ट लागल्यामुळे या गुन्ह्याचा तपास हा निवास पी दर्जाच्याच अधिकाऱ्या दरम्यान आवश्यक आहे आणि लातूर जिल्हा पोलिसांकडं महिला डीवायस पी आपल्याकडे एकही अधिकारी त्या अनुषंगाने पोलीस महासंचालक कार्यालयानं जे मुख्यमंत्री जे आश्वासन दिलं होतं त्यांच्या पालकांना की याचा तपास महिला अधिकाऱ्यांमार्फत होईल किंवा महिला अधिकाऱ्याच्या देखरेखी होईल या आश्वासनाच्या आधारावर पोलीस महासंचालक कार्यालयाने त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने एसआयटी स्थापन करण्याचा आदेश बारा तारखेला त्या ठिकाणी जारी केलेला आहे आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने या मुलांच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेली आहे त्या अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्ह्यातील रचना पाटील या त्या ठिकाणी या आय च्या अध्यक्ष आहेत आणि त्या आदेशातच नमूद केलेले की एसआयटी अध्यक्षांना त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे ते अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी निवडू शकतात आणि तपस्य अधिकारी सुद्धा ते स्वतः निघू शकतात त्या अनुषंगानं एस आय टीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची टीम त्या ठिकाणी निवडलेली आहे आणि तो पुढील जो तपास आहे तो तपास एस आय टीचे अध्यक्ष अर्चना पाटील यांच्या नेतृत्वीखाली डीवाय एस पी लातूर ग्रामीण साहेब राव नरवणे हे डीवाय एस पी जे आहेत तर त्यांच्याकडे हा तपास त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे

त्याच्यामध्ये लातूर जिल्हा पोलिसांना ही घटना जी आहे ती पहिल्या वेळेपासून माहीत आहे आणि तपास आपण बहुतांश पूर्ण करत होता आणि त्यामुळे तपासाच्या अनुषंगाने लातूर जिल्हा पोलिसांकडनं किंवा तपास अधिकाऱ्यांकडनं लागणारं सर्व दोपरी जे काही सहकार्य आहे तर ते एसआयटी बातम्याला एसआयटी अध्यक्षांना लातूर जिल्हा पोलिसांकडनं सगळं सहकार्य जे आहे ते तपासामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल अधिष्ट हेच आहे की जी घटना झालेली आहे ती घटना घडलेली आहे अशी घटना अशा या घटनेला जे कोणी जबाबदार असतील तर त्या त्यांच्या जा विरोधात जास्तीत जास्त सबळ आणि सक्षम पुरावे प्राप्त करणे ते पुरावे कोर्टाच्या कसोटीला उतरतील या पद्धतीने योग्य असा तपास करणे आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील तर त्यांना शेवटी कन्व्हिक्शन मिळवणं कारण पोलीस तपासातून जर कन्विक्शन मिळालं तर आणि तरच त्या जिला जी काही मयत आहे तिला न्याय मिळाला असं आम्ही मानतो आणि त्यामुळं या तपासाच्या अनुषंगानं आणि कन्व्हिक्शन मिळवण्यासाठी आम्ही कमिटेड आहोत जरी हा तपास आता एस आय टी वर्ग झालेला असला किंवा एस आय टीच्या अध्यक्षांच्या देखरेखीखाली होणार असला तरी पण लातूर जिल्हा पोलीस हे आपलं कर्तव्य आणि या एस आय टीला पूर्ण सहकार्य त्या ठिकाणी करणार आहे आता यातला एक आ, ना ना जो भाग होता की पालकांची बऱ्याच वेळा ते पालकही भेटले त्या पालकांच्या वतीने त्यांचे नातेवाईक किंवा फक्त बऱ्याच संघटना सुद्धा राज्यभरातून संघटना सुद्धा संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी सुद्धा आता कसाच्या अनुषंगानं आम्हालाही भेटलेल्या आहेत फोनवरही संपर्क केलेले आहेत त्यांनी त्यांच्या जे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत तर त्याच्यात या सगळ्या गोष्टींचा तपासामध्ये आधीच त्या ठिकाणी अंतर्भाव करण्यात आलेला आहे तपास करण्यात आलेला आहे आता याचा एकच फक्त महत्वाचा मुद्दा आहे की सगळ्यांची मागणी किंवा शंका हीच होती की बाबा आत्महत्या नसून खून आहे का आणि त्या अनुषंगाने तपास त्या ठिकाणी करावा तर निश्चित आम्ही सुद्धा या सगळ्याच गोष्टींचा सारासा विचार करून त्या अनुषंगानं परिपूर्ण तपास केलेला आहे करत आणलेला आहे आणि आम्ही त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की जर हा आत्महत्यांना सुद्धा पूर्ण असेल असं एक जरी पुरावा त्या ठिकाणी आला ना? जो कायद्याच्या पसरुन ठीक आहे तर आपल्याला कलम वाढ करायला कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही परंतु आतापर्यंत न झाल्यामुळे आता जो तपास आहे आत्महत्याच प्रवृत्त केलं यासोबतच याप्रसिटीच आतापर्यंत चालू आहे या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना अपडेट करणं आणि वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांपर्यंत मांडणं आवश्यक होतं म्हणून आज ही पेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलवलेली आहे माझे मंगळवार तपास पथकाच्या या एस आय टीच्या अध्यक्ष आहेत त्याही लातूरला आलेल्या आहेत आता इथून पुढे त्या पुढची जी काही त्यांची तपासाची जी कार्यवाही आहे त्या स्वतः आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली जी तपास पथक आहे तर ती त्या ठिकाणी निश्चित करतीलच परंतु हा तपास तिकडे वर्ग झाला म्हणून आणि त्या ठिकाणी कुठेही बाजूला किंवा आलिप्त नसणार आहे तपासामध्ये जे लागणारे सहकार्य ते सगळं सहकार्य आम्ही लातूर जिल्हा पोलीस त्यांना त्या ठिकाणी करणार आहोत मूळ घटनाक्रम काय निदर्शनात आलेला आहे मूळ घटनाक्रम मूळ घटनाक्रमामध्ये आतापर्यंत जो झालेला तपास आहे तर त्या तपासामध्ये जी घटना आपल्याला चार तारखेला जी उघडकीस आली तर त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तीन तारखेला त्या ठिकाणी जी मयत विद्यार्थिनी आहे तर त्या विद्यार्थिनीवर त्या ठिकाणी काही आरोप त्या करण्यात आले इतर विद्यार्थिनीकडून आणि त्या आरोपाची शहानिक्षा करण्यासाठी करून तिथले जे काही म्हणजे जे आता या पुण्यात आरोपी आहेत तर त्या आरोपींनी त्याची शहानिक्षा करून त्या जी काही मध्ये विद्यार्थी आहे त्या मध्ये विद्यार्थीला त्या ठिकाणी एका प्रकारे इंट्रोविशन करणं जो इंट्रोविशन करत असतोच तिला त्या ठिकाणी वाहन करण तिला अपमानित करणं हा जो काही घटनाक्रम निष्पन्न झालेला आहे त्याच्यामुळे तिने ती रात्री आत्महत्या केलेली आहे असं प्राईम हे आतापर्यंतच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेले आणि त्या अनुषंगाने अत्यंत सबळ पुरावे आणि सक्षम पुरावे हे आपल्याला तपासामध्ये पुढे आलेले आहेत पुरावे हे आय स्वरूपात आहे काही पुरावे मेडिकल

त्याच्यातून तिला आपल्याला सर्व आवडत नेलं आणि त्यामधून तिने एखादा जे पाऊल असं आतापर्यंतचा या घटनाक्रमामध्ये हे निष्पन्न झालेलं आहे सर एक महत्वाचा प्रश्न आहे कुटुंबाचा असा आरोप आहे की जी एफ आय दाखल झालेली आहे तो आपण फिर्याद घेतलेली आहे त्यांच्याकडनं की ते मग त्या चंदनांचं नाव कर्मचाऱ्याचं नाव घेतो ना आपण ते एफ आय आर मध्ये का घेतलं नाही पोलीस वाले असं सांगत होते म्हणे की त्या महिलेची तिथं काय गरज नाही किंवा तिथं ती नव्हती आणि ह्याला धरून एक प्रश्न आहे सर

विचार करा की चार तारखेला सकाळची गाठ नाही चार तारखेला पाच तारखेला दुपार नंतर एम झालं गेम झाल्यानंतर तात्काळ एफ आय झाली त्यांचे वकील सोबत होते त्यामुळे ती एफ आय आर दाखल करताना परिपूर्णपणे एफ आय आर दाखवून समजून वाचून त्यानंतर खात्री झाल्यानंतर ती एफ आय चंदना होतात दुसरा जो चंदनाच्या अनुषंगाने आहे त्याच्या अनुषंगाने तपासात सविस्तर आणि सफल तपास करण्यात आलेला आहे त्या अनुषंगानं तिचा त्याच्यामध्ये रोल आरोपी म्हणून निष्पन्न न झाल्यामुळे त्याच्यात कारवाई झालेली नाही आणि अजूनही तो तपासात एसआयक आहे तपास पूर्ण झालेला नाही तपास चालू असतो अजून ही त्यामुळे तपासात पूर्ण निष्पन्न त्याच्यावर लागून आहे मग जर असं असेल कुटुंबाचा जर असा आरोप असेल तर त्यांना मग एकशे चौसष्ट खाली कलमची जी पूर्वनी जबाब आहे ते आपण घेण्याची असं काय आहे का नाही आपण ऑलरेडी जेवढे आय विटनेस ते सगळ्यांनी भविष्यात त्यांचं स्टेटमेंट कोर्टात टिकाव म्हणून आपण ऑलरेडी कोर्टाला पत्र व्यवहार केलेले आहे सगळ्यांचे स्टेटमेंट आपण कोर्टात घेण्यासाठी ऑलरेडी तपासा मग पत्र व्यवहार केलेले आहे आता त्याच्या तारीख मिळाल्यानंतर ते सगळ्यांचे स्टेटमेंट होती सर बाकी तसं असतं दोन गोष्टी असतात की त्याच्यामध्ये आय विटनेस मी सांगत

त्याचबरोबर कागदपत्रे पाहून घटनास्थळ आणि बाकी पण सगळं कागदपत्र पाहून गाडी आणि ड्रायव्हर तो सांगितलं निष्कड झालं तर जेवढे मोठे उपस्थित केले होते सगळ्या मोटेलच त्या ठिकाणी व्हेरीफाय केलेलं आहे तर पुरा तर सर तिथं वैद्य वैद्य एक कलेक्टर मॅडम ह्याच्यामध्ये प्रेसला का आलेला आहे कलेक्टर मॅडम का घेऊ शकले नाही कारण त्याच्या नातेवाईकाला सुद्धा भेटायला मॅडम गेलेल्या नाही माझ्या माहितीप्रमाणे कलेक्टर मॅडम ची त्यांच्या नातेवाईकांची भेट झालेली आहे त्या दिवशी मॅडम स्वतः आजारी होत्या सलाइन लावली होती त्यानंतर त्या मध्ये पालकांना भेटायचे असं कळल्यानंतर तात्काळ त्यांनी येऊन पालकांची भेट घेतलेली आहे वैद्यकीय उपस्थित होत आधी माझ्या आमदारांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली त्याला तुम्ही उपस्थित होता त्या ठिकाणी आमदारांनी सूचना केली होती की ऍडव्होकेट यांची भीती म्हणून त्या समितीमध्ये नेमणूक करावी त्याच्या सूचनांचं काही पालन आता प्रशासनाने केलं काय

डेथ झाली होती तर खाली गावतवर असं जे म्हणणं आहे परंतु त्या संबंधित जी आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पल्स लागले आणि पल्स लागल्यामुळे आम्ही आमचे प्रयत्न केले की जर पल्स असेल तर तिला वाचवण्यासाठी मग सीपीआर देणं असेल किंवा तातडीनं हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणार असेल तर या गोष्टी त्यांचं म्हणणं तसं आहे किंवा आम्हाला पल्स लागल्यामुळे आम्हाला असं वाटलं की तिला अजून वाचवण्याचा आपल्याला प्रयत्न करायला आणि म्हणून ते झाले सर झालेली घटना आपल्याला वास्तव समजलेला आहे